श्री स्वामी समर्थ. केरसुणीला कधीही लाथाडू नका, उत्पन्नाचे बंद होतील मार्ग. वाचा वास्तुशास्त्राचे नियम. आपल्या घरामध्ये झाडूविषयी महत्त्वाची माहिती मी शास्त्रानुसार तुम्हाला देणार आहे. केर कसा काढावा याची शिकवण आपल्याला आई देते, परंतु केर काढताना कोणत्या चुका करू नये याबद्दल या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. यावर वास्तुशास्त्राने प्रकाश टाकला आहे. घराची स्वच्छता करणारी केरसुनी, तिला शास्त्राने लक्ष्मीचा मान दिला आहे. एवढेच नाही तर दिवाळीत लक्ष्मी पूजेच्या दिवशी तिची रीतसर पूजा देखील केली जाते. म्हणून आपल्या घरामध्ये जी झाडू असते त्याच्याबद्दल शास्त्रीय पद्धतीनं प्रत्येक महिलेला माहिती असावीच, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. केरसुणीला चुकून पाय लागला तरी नमस्कार केला जातो. घरातली ही छोटीशी परंतु महत्त्वाची वस्तू आपल्या वास्तूवर परिणामकारक ठरत असते. वास्तुशास्त्रानुसार केरसुनी ठेवण्याची उचित जागा दक्षिण आणि पश्चिमला सांगितली आहे. असे म्हटले जाते की या दिशेने केरसुनी ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. म्हणून आपल्या घरामधला जो झाडू आहे तो दक्षिण आणि पश्चिम या दोन्ही दिशेच्या मध्ये ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार केरसुनी ईशान्य दिशेला अर्थात उत्तर पूर्व दिशेला ठेवू नये, कारण या दिशेला झाडू ठेवल्याने घरात धन संपत्ती कधीही येत नाही. म्हणून दक्षिण आणि पश्चिम या दिशेला झाडू ठेवणे खूपच अशुभ मानले जाते. आता पुढचा नियम आहे झाडूविषयी. वास्तुशास्त्रानुसार केरसुनी नेहमीच दृष्टीस पडणार नाही अशा जागी तुम्ही ठेवलीच पाहिजेत. आपल्या घरी येणार जाणार आणि आपण जेव्हा घरामध्ये वावरतो तेव्हा आपली वस्तू जे केरसुनी आहे ती आपल्यासुद्धा नजरी पडू नये याची काळजी घ्यावी. तसेच आपल्या जाण्या येण्याच्या वाटेत केरसुनी ठेवू नये, जेणेकरून तिला पाय लागणार नाही. तसेच आपल्या बेडरूममध्ये केरसुनी ठेवू नये. तसेच ती उभी न ठेवता शक्यतो ती केरसुनी आडवी ठेवावी, म्हणजेच वारंवार पडणार नाही आणि त्याची झाडूची बाजू जे खाली आहे आणि धरण्याची जे जागा आहे ती वरच असावी. केरसुनीची जागा वरांड्यात तर आधुनिक काळानुसार गॅलरीत असावी. स्वयंपाकघरात केरसुनी ठेवल्यास घरामध्ये अन्नाची कमतरता जाणवते. स्वयंपाकघरामध्ये केरसुनी कधीही नाही ठेवावी. सूर्योदय झाल्यावर झाडपूस करून घ्यावी, मात्र सूर्यानंतर घरात केर काढू नये याची हमेशा सर्वांनी काळजी घ्यावी. सायंकाळी तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात येते, तिच्या स्वागताच्या वेळी केर काढणे उचित नाही. म्हणून सूर्यास्ताच्या पूर्वी घराची स्वच्छता करून घ्यावी.
पुढचा नियम आहे झाडूविषयी. केरसुणीला कधीही पायाने लाथाडू नये. हा लक्ष्मीचा अपमान असतो. यशाचे उत्पन्नाचे मार्ग बंद होतात आणि सगळ्या बाजूनी प्रगती थांबत असते. पुढची माहिती आहे झाडूबद्दल. स्वप्नात केरसुणी दिसणे शुभ मानले जाते, कारण केरसुणी ही सुख समृद्धीचे एक प्रतीक आहे. जर कोणाला स्वप्नात केरसुणी दिसली तर त्यांना आगामी काळात धनलाभ संभवतो. म्हणून स्वप्नात झाडू दिसणे हे आपल्या सौभाग्याचे लक्षण आहे. मग कधीही कोणाच्याही स्वप्नामध्ये जर केरसुणी दिसली तर त्यांना धनलाभ कधी येईल, कोणत्या रूपामध्ये येईल हे आपल्याला सांगूही शकत नाही. जुनी केरसुणी बाद करून नवीन केरसुणी वापरात काढायची असेल तुम्हाला तर हा दिवस शनिवारी वापरात काढावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.